झालेले. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांचं निधन झालंय. हृदयविकाराच्या झटक्यानंतर त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू होते. आज 11च्या दरम्यान त्यांच्या निवासस्थानी त्यांचं पार्थिव आणलं जाईल आणि 3च्या दरम्यान त्यांच्यावर अंत्यविधी सुद्धा होईल. Manohar Joshi यांच्या जाण्यानं सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जाते. आज शिवसेनेचे अनेक ज्येष्ठ नेते, ठाकरे गटाचे, शिंदे गटाचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी, नेते या निमित्तानं एकत्र आल्याचं सुद्धा आज पाहायला मिळू शकतं. कडवे शिवसैनिक म्हणून त्यांची खरं ओळख आहे. बाळासाहेबांचे अत्यंत निकटवर्तीय आणि ज्येष्ठ नेते म्हणून Manohar Joshi, जोशी सर या नावाने म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना ओळखलं जातं. आपण माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांची कारकीर्द पुन्हा एकदा पाहूयात. 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. शिक्षणाच्या निमित्तानं Manohar Joshi हे मुंबईत स्थलांतरित झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बीएमसीत अधिकाऱ्याची ते नोकरी करत होते. 1967 पासून बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत त्यांनी कामाला सुरुवात केली. 1968 साली बीएमसीमध्ये नगरसेवकपदी त्यांची निवड झाली. 1976 साली बीएमसीच्या महापौरपदी त्यांची निवड झाली. 1990 साली पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक ते जिंकले. 1995 साली ते युतीच्या सत्तेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 14 मार्च 1995 ते 31 जानेवारी 1999 पर्यंत ते मुख्यमंत्री होते. पुढे खासदार, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा सदस्य अशी विविध पदं त्यांनी भूषवली. तर आपण पाहतोय कडवे शिवसैनिक आणि शिवसेनेचे जोशी सर यांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच हळहळ व्यक्त केली जाते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री म्हणून Manohar Joshi यांची कारकीर्द अत्यंत महत्त्वाची होती. हिंदुजा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू होते. हृदयविकाराच्या झटक्यानंतर त्यांच्यावर हे उपचार सुरू होते. मात्र आता वृद्धापकाळानं त्यांचं निधन झाल्याचं कळतंय. जोशी सरांच्या निधनानं शिवसेनेच्या गोटामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. आज त्यांचं पार्थिव 11च्या दरम्यान त्यांच्या घरी आणण्यात येईल आणि त्यानंतर 3 वाजताच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा केले जातील. आज जोशी सरांच्या अंत्यदर्शनासाठी म्हणून मोठ्या संख्येनं महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी Manohar Joshi यांच्या निवासस्थानी दाखल होऊ शकतील.